पुणे मुंबई expressway मार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम अंतर्गत पुणे वाहिनीवर किलोमीटर क्रमांक 27 आणि किलोमीटर क्रमांक 55 येथे दिनांक 19 मे या दिवशी कमानीची तांत्रिक तपासणी व दुरुस्ती महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे पुणे वाहिनीवरील सर्व प्रकारच्या वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुणे वाहिनी 19 मे रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत वाहतूक पूर्णपणे बंद करून expressway मार्गावरील सर्व वाहने उसगाव पत्कर नाक्यावरून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 येथून देहूरोड मार्गे पुण्याकडे वळविण्यात येणार आहे. या अनुषंगाने वाहन चालकांनी प्रवाशाचे नियोजन करावे. या कालावधी दरम्यान expressway महामार्गावरील वाहन चालकांना अडचण आल्यास त्यांनी मुंबई पुणे महामार्ग नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी 9822498224 किंवा महामार्ग पोलीस विभागाच्या 9833498334 या क्रमांकावर संपर्क साधावा.